नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्यापूर्वी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचा आहे. शेतकरी बांधवांनो, मध्यंतरी PM किसान योजनेचा सातवा हप्ता मुख्यमंत्र्याच्या हस्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तब्बल या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या आणि किती शेतकऱ्यांना वितरित केलेली रक्कम या स्क्रीनवरती आपण पाहू शकता. लाभार्थी संख्या जी आहे 91,65,156. त्याच्यानंतर वितरण जो निधी आहे 1892 कोटी 61 लाख 26 हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी सातवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती आठव्या हप्त्याची. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आठवा हप्ता मिळणार की नाही याचं बेनिफिशरी स्टेटस आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला या नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे, nsmny.mahait.org. याच्यावरती गेल्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, तो म्हणजे असा. या ठिकाणी आपण पाहू शकता बेनिफिशरी स्टेटस. लक्षात ठेवा, PM किसान योजनेला ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर दिलेला आहे, तोच रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, OTP will be send to your eKYC register mobile number, म्हणजे eKYC registration केलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला या ठिकाणी OTP येईल आणि तो OTP टाकून इंटर करा. इंटर केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो म्हणजे असा. याच्यामध्ये तुम्हाला वडिलांचं नाव, तुमचं नाव, state, village, ward, registration number, तुमचं आधार ऑथेंटिकेशन आहे का ते दाखवल, तुमचं पेमेंट मोड दाखवल, त्याच्यानंतर PMMS bank status दाखवल, या ठिकाणी सीडिंग स्टेटस दाखवल, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, तुमचा ॲड्रेस, eKYC आहे किंवा नाही दाखवल, इलिजिबल स्टेटस दाखवल, अकाउंट नंबर दाखवल. त्याच्यानंतर खालच्या जे साईड आहे स्टेटस, पेमेंट स्टेटस दाखवल, पहिला, दुसरा, तिसरा, बँक नाव दाखवल, हप्ता याच्या आधी कधी जमा झाला तो दाखवल, UTR number दाखवल, ट्रान्झॅक्शन फेल्ड जरी झाला असेल तर ते रिझनसुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल आणि FTO pending रिझनसुद्धा या ठिकाणी दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता येण्यापूर्वी हे बेनिफिशरी स्टेटस ओके आहे किंवा नाही पाहून घ्या. जर या ठिकाणी काही तफावत असल्यास तुम्ही दुरुस्त करून नमो शेतकरी महासन्मान निधीचा येणारा आठवा हप्ता या ठिकाणी सहज उचलू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.